मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Nashik शहरात आता निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली असून आता पक्षाचे अधिकृत उमेदवार यांनी आपला प्रचार जोरदारपणे सुरू केला आहे. सातपूरच्या प्रभाग क्रमांक दहा मध्ये शिवसेनेचे अधिकृत उमेदवार नंदुशेठ जाधव, अरुण घुगे, पल्लवी स्वप्नील पाटील, इंदुबाई सुदाम दादा नागरे यांनी आता घरोघरी जाऊन आपल्या मतदारसंघात प्रचारात जोरदारपणे सुरुवात केली आहे. प्रभाग क्रमांक दहा मधील जाधव संकुल परिसरामध्ये या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांनी नागरिकांच्या गाठीभेटी घेत धनुष्यबाण आपली निशाणी आता घरोघरी पोहोचविली आहे. पंधरा तारखेला प्रचंड मतांनी मतदान करावे आणि या शिवसेनेच्या पॅनलला विजयी करावे असे आवाहन उमेदवारांनी प्रभागातील नागरिकांना केले आहे. दरम्यान या प्रचार दौऱ्याप्रसंगी परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने शिवसेना पॅनल बरोबर उपस्थित होत्या.
आज आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्यानंतर आम्ही प्रभाग क्रमांक दहामधून चारही उमेदवार फॉर्म भरल्यानंतर एक प्रचार दौरा करत असताना आज दुसरा दिवस. खरं तर ही निवडणूक खूप सोपी बी आहे, शक्यतो अडचणीतील अजिबात वाटत नाही, कारण आम्ही चारही उमेदवार चारही भागातले आणि चारही भागातले उमेदवार असल्यामुळे चारही भागातून त्यांना भरघोस मतं भेटणार यात मला वाटतं शंका नाही. आणि म्हणून या आमच्या जे आज दोन दिवस झाले आम्ही जो प्रचार दौरा करत आहोत त्यामध्ये असंख्य असे महिला असतील, लाडक्या बहिणी असतील, आमचे ज्येष्ठ नागरिक असतील, सर्व असे भरघोस पाठिंबा देत आपलं काम धंदा सोडून आपल्या विचाराने, आपल्या दिलाने, एकजुटाने आमच्या पाठीशी उभे आहेत, त्यांच्या आमच्या प्रचार फेरीमध्ये सहभागी होतात. त्यामुळे आमचा विजय मला वाटतं निश्चित आहे, यात मला कोणची शंका वाटत नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिवसेनेच्या निशाणीचं समोरील चारही बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजयी कराल अशी अपेक्षा. येत्या पंधरा तारखेला आपण जे आजपर्यंत जे दहा बारा दिवस आपण जे कष्ट घेतोय त्याचं फळ आपण पंधरा तारखेला प्रत्येकाने चारही बटन धनुष्याचे समोरील दाबून आपण आम्हाला भरघोस मताने विजय कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कालपासून आमचा जो प्रचार दौरा चालू आहे, आम्ही चारही उमेदवार चार भागातले असल्यामुळे अतिशय उत्साह प्रतिसाद आम्हाला महिला भगिनींना मिळतोय. कारण शिंदे साहेबांची लाडकी बहीण योजना ही आज या प्रचाराच्या माध्यमातून एक केंद्रबिंदू ठरतीये आणि आज महिला भगिनी आमच्या पाठीमागे एवढे भक्कमपणे उभे आज आम्ही नाथांची कृपा, नाथांचा आशीर्वाद घेऊन अ, अशोकनगरमध्ये प्रचार करत आहोत. तसंच आपल्या प्रभाग क्रमांक दहामधील सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की पंधरा तारखेला चारही धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून आम्हाला विजय करा, विजय करा, विजय करा.
धन्यवाद.
इंदुबाई सुदाम नागरे. आम्ही चारही पण उमेदवार, चारही असे कोणी वाटत नाही वयस्कर आहे काय आहे. आणि असे कळकळीनं आमच्या पा बरोबर चालता, आनंदानं उत्साहानं आमच्या चारही उमेदवाराच्या पाठाशी बंधू असतील, बहिणी असतील, मुलं असतील, भाषा असतील, नातवंड असतील, कळकळीनं आमच्या पाठाशी उभे आणि असंच भरभरून आमचा सोळा तारखेला विजय करावा असं आमच्या मतदाराला विनंती आहे. एवढं बोलून थांबते.
धन्यवाद.
च्या या शुभदिनी आज एक जानेवारी वर्षाचा पहिला दिवस आणि मी सर्व नागरिकांना नवीन वर्षानिमित्त खूप खूप शुभेच्छा देते. तसेच आमच्या चारही शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांतर्फे या ठिकाणी सर्व जनतेला, प्रभाग क्रमांक दहाच्या नागरिकांना आवाहन करते की येणाऱ्या पंधरा तारखेच्या निवडणुकीत आम्हा चारही उमेदवारांना भरघोस मतांनी धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून घवघवीत आणि दणदणीत मतांनी विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोरक्षनाथ.
मी शितोय दशरथराव शितोय. वा आपल्या वार्ड क्रमांक दहामध्ये आपले शिवसेनाचे प्रत्येक उमेदवार आलेले आहे. नाशिक ही आपली पुण्यभूमी, तपोभूमी व तांत्रिक औद्योगिक भूमी आहे. तसेच या भूमी आपला प्रभाग वा प्रभाग क्रमांक दहा एक मोठा मळा आहे. यामध्ये जो जनतेची तन्मनधनाने सेवा करतो तोच निवडून येतो व जनता त्यालाच जनता त्यांनाच शिवसेनेला आपल्याला साथ दिल अशी माझी अपेक्षा आहे. आपला सर्वांना आजच्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, तसेच बाबांचा आशीर्वाद. आदेश अलख निरंजन.
आदेश.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.